विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज चंदगड विधानसभेच्या निवडणुकीचा एक शेवटचा टप्पा अ, प्रचाराचा चालू आहे. आज आम्ही कोवाड येथे आहोत आणि विद्यमान आमदार राजेश पाटील साहेबांचे जे एक निष्ठावंत जे देसाई घराणं आहे त्यामधील अ, अशोकराव देसाई साहेब इथं आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते आहेत. अ, प्रथमतः अ, त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारणार आहोत की आज काय परिस्थिती आहे.
आजची परिस्थिती पाहता जे आमच्या कार्यसम्राट आमदारांनी जे कामं केलेली आहेत ती सामान्य कार्यकर्त्यांनी ज्या वेळेला त्यांच्याकडे विषय ठेवले की हां मी जानबा जेवण कांबळे, मी स्वतः एक साहेबांच्याकडे एक असा विषय ठेवला की आमच्या समाजासाठी साहेब पेविंग ब्लॉक आमच्या समाज मंदिरासमोर पाहिजे आहे. हा विषय मी ठेवला आणि ते काम आमचं तात्काळ त्यांनी मंजूर करून पाच लाखाचे पेविंग ब्लॉक स्वतः आमच्या समाजासाठी बसलेले आहेत. परत कमी पडलेले पेविंग ब्लॉक त्यांनी स्वतः पाहता त्यांनी परत आम्हाला दहा लाखाचा निधी देऊन त्या समाजावरती जे त्यांनी हे कामाचं ते हे दिलेलं आहे निधी, त्या निधीबद्दल मी साहेबांचा पूर्णपणे आभारी आहे. आमचा समाज त्यांच्या पाठीशी कायम उभे राहील आणि आता येणाऱ्या निवडणुकीत आम्ही त्यांना आमदार म्हणून ठामपणे त्यांच्या पाठीशी राहून त्यांना भरघोस मतांनी आम्ही विजयी करू करून देतो अशी आमची अ, सर्व
म्हणजे अ, आमदार राजेश पाटलांच्या बरोबर तुमचा समाज पूर्णपणे पाठिंबा दाखवतो काय?
होय, पूर्ण पाठिंबा दाखवतो आमचा समाज आणि ते कट्टर आम्ही आम त्यांच्या बाजूने आहोत. त्यांना शंभर टक्के आम्ही उज- विजयी विकसित करण्याचा आम्ही आमचा ठाम धरलेला आहे मनात.
दादा, आज चंदगड विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा एक शेवटचा टप्पा चालू आहे. आज एकंदरीत आपण आमदार राजेश पाटील असो, स्वर्गीय नरसिंहराव गुरुनाथ पाटील असो, यांची तुम्ही एक निष्ठावंत ह्या भागातील अ, तुमचं घराणं आहे. नेमकी आजची परिस्थिती काय आहे?
आजची परिस्थिती पाहायला गेली तर जे उमेदवार आपण बघतो सतरा उमेदवार आहेत, पण जे पाच प्रमुख उमेदवार धरतो आपण, राजेश पाटील साहेब गेले पाच वर्ष निवडून आल्यापासून सतत काम करत आहेत, सतत काम करत. आम्ही म्हणतो सोळाशे कोटी आणले, सोळाशे कोटी त्यांनी खरंच आणले. सगळी कामं चालू आहेत, काही पूर्ण झाली, काही संपलेली आहेत. जिथं कमी पडले तिथे पण जास्तीत जास्त मागितलं, कारण चंदगड हा कोपऱ्यातला मतदारसंघ आहे, पण सारखं त्याला मग कोल्हापूर झालं पाहिजे, मुंबईला पाहिजे, इथून मग फंड आणला पाहिजे. आणि जर तुम्ही बघितला, कालच मी ऐकलं की हा जो मतदारसंघ आहे आपला एका मुंबई एवढा आहे आणि मुंबईमध्ये एवढ्या एरियासाठी छत्तीस आमदार आहेत आणि आमचा एक आमदार सतत फिरत राहतो. सकाळी सातला बाहेर पडतो, रात्री दहा अकरापर्यंत येतो, पण तरी गावं संप. आम्ही म्हणतो आमच्या गावात आलं, आमच्या गावात आलं, पण कुठं कुठं ते फंड दिला आम्हाला. गावात येणं महत्त्वाचं नाही, त्या गावचा विकास झाला एवढा त्यांनी केला. आणि बाकी जे चौघं जे उमेदवार म्हणतो आम्ही, हे कुठं होते गेले पाच वर्ष? आता इलेक्शन यावं एक महिनाभर यांची नावं येतात की आम्ही आहे, परत झाल्यानंतर आहेत का नाही हे कुणाला माहीत नाही. पण हा आमदार सतत आहे, कारण ह्याच्याकडे आज संस्था आहेत, संस्थेत त्यांनी लोकांना कामं दिली, कंटिन्युअस त्या संस्था सांभाळत आहेत. आमदार एवढी कामं म्हणतात, एवढी पदं, अहो पण एवढी कामं पदं मिळाली, एवढी कामं करायला लागतात, एवढी लोकांची त्यांनी कामं केलेत. आज प्रत्येक गावात कुठल्या गावात फंड गेला असं म्हणतात. उगीच नावं ठेवण्याचा अर्थ नाही की बा कॉन्ट्रॅक्टर थोडी कामं करतात, होत आहेत, कामं होतील सगळीच. आणि अजूनही त्यांनी आश्वासन दिलं, परवा अजित पवारांची सभा झाली, त्यातून सांगितलं की आम्ही बत्तीसशे कोटी या गाव देऊ, तेवढे सहित कमी पडतील, कारण हा जवळ इतका मोठा आहे, तीनशे चौसष्ट गावं आहेत. ह्या गावात थोडे थोडे दिले तर पैसे कुठं पुरत आहेत. पण ह्या आमदारांनी ह्या काळात इतके आमदार मागचे, मी साहेबांच्या थोड्या समयाचं बरोबर होतो, पण एवढा फंड त्यांनाही आणता आला नाही, कोणाला बाबासाहेब गोपेंना आणता आला नाही. पण यांनी ह्या पाच वर्षात, त्यात दोन वर्ष कोरोनाचे गेले, तरी पण यांनी एवढा फंड आणणं हे खरोखर म्हणून आम्ही म्हणतो कार्यसम्राट का म्हणतो, लोक डोळे झाकून त्यांना मतदान करतात. तुम्ही आज किती आमिष दुसरी द्या, पण लोकांनी मनात ठरवलं की ह्याला परत एकदा संधी दिली पाहिजे, ह्याच्यावर अजून आपला विकास करून घ्यायला प्रत्येक समाजाला, आणि कुठल्याही समाजाला दुखवलेलं नाही. आज कोवाडमध्ये पाहता त्यांनी हरिजन समाजाला दिलं, मुस्लिम समाज मागणी प्रत्येक पूर्ण केली, रस्त्याला दिलं, मशीद दिलं, ख्रिश्चन समाजासाठी दिलं, प्रत्येक कुंभार समाजाला दिलं. स्मशान म्हणजे आज कुंभार आम्ही आमचं म्हणतो की वीस लाख रुपये त्या कुंभार समाजासाठी त्यांनी दिले फक्त स्मशान. एवढं कोण कोणाला देत आहे? आणि फंड त्यांनी आणला म्हणून झालं, पण आपला तालुक्याचा विकास तेच करू शकतील, तेच निवडून असं पूर्ण आम्हाला खात्री म्हणून त्यांची कायम पाठीशी राहिलेलं आहे आमच्या घराला.
दादा, काल तुम्ही कोवाडमधील महिलांचा मेळावा घेतला आणि त्या महिलांच्या मेळाव्यामध्ये एक गोष्ट निदर्शनाला आली की बहुसंख्य महिला, एक अफाट गर्दी होती. अ, हे पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
जो ह्या शासनानं लाडकी बहीण योजना जो आणली, ह्या योजनेत ह्या महिलांनी विश्वास ठेवलेला आहे. फक्त आम्ही व्हॉट्सअपवरती निरोप टाकले होते की असं असं या सुषमाताई येत आहेत, आणि त्या आपलं पण त्या फक्त व्हॉट्सअपवरती कुठेही कुणी आमच्या कुणाच्या घरात गेलं नाही, काय नाही, फक्त त्या जोरावरती जवळजवळ गावातल्या सर्व महिला इथं आल्या. त्यांनी प्रेम दाखवलं, राजांचं प्रेम दाखवलं, बाबा हा माणूस कामाचा आहे, ह्यांना आपलं महिन्याला पंधराशे रुपये पडत, एकवीसशे रुपये म्हणजे खात्रीचे, नुसतं आश्वासन मी मग म्हणतोय मला निवडून द्या आम्ही पाच हजार, पण अशक्य गोष्टी म्हणण्यात, पण यांनी पंधराशे रुपये देऊन दाखवलं. आज सात साडेसात हजार रुपये प्रत्येक महिन्याच्या खात्यावर जमा केले आणि पुढचे द्यायची जबाबदारी ह्या लोकांनी घेतलेली आहे. म्हणून महिला त्या अपेक्षा आज आमिष मिळतील, कोण साडी वगैरे देतील, पण तात्पुरतं आहे, पण हे शाश्वत आहे. प्रत्येक महिन्याला पंधराशे, प्रत्येक घरात जर समजा दोन तीन महिला असतील, तीन साडेचार चार साडेचार रुपये घरी येतात. एवढे कोण हे पैसे तुम्हाला आरोग्याला येतील, शिक्षणाला वापरतील, सगळ्याला वापरतात आणि ते त्यांच्या खात्यावर आहेत. म्हणून महिला ह्या विश्वासानं आणि महिलांचं मत, आज chandgad तालुक्यात महिलांची संख्या जास्त आहे, महिला मतदार जास्त आहेत, त्यांचं मतदान भरपूर होईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. म्हणून म्हणतोय आमदार साहेब नक्की भरपूर मतांनी निवडून येतील.
आता दादा, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही लोकांच्या मध्ये प्रचाराला जात असताना काय व्हिजन घेऊन चालला आहात, काय लोकांच्या मध्ये तुम्ही सांगत आहात?
एक हा आमचा आमदार मुख्य म्हणजे निर्व्यसनी आहे, कुठल्याही व्यसनात तो कधीही अडकला नाही, सतत काम करणे हे एकच व्यसन त्यांना आहे. ह्या आमदारांना पाच वर्षात कधीही कुणाला त्रास दिला नाही, वैयक्तिक त्रास नाही, कुठल्या समाजाला त्रास दिला नाही, कुठल्या म्हणजे हा आमदार फक्त चांगलं करतो. या ज्या संस्था सांभाळल्या त्यांच्यावर नवमहाराष्ट्र तालुका संघ या संस्था त्यांनी खरोखर चांगल्या केल्या. केडी सुद्धा त्यांनी कुठलीही राजकारण केलं बा, हे ह्याला कर्ज देऊ नये, ही सोसायटी बाजी नाही, प्रत्येक गोष्ट सर्व समाज आपला आहे, सर्व लोक आपले आहेत, सर्व मतदार आपले आहेत, हे धरून त्यांनी कामं केले आहेत. आज ह्या ह्याच्यात त्यांनी ट्रॉमा केअर आणलं, काम चालू झालं. शिवाजी युनिव्हर्सिटी एक शाखा इथं आणली, ते चालू झालं काम. रस्ते केल्या, स- दोन हॉस दवाखाने मोठे इथं झाले, कॉर्डला राजगड झालं. ही सगळी कामं करताना हे एक व्हिजन आहे की सुशिक्षित समाज झाला पाहिजे. मुख्य म्हणजे बार संस्था ह्याचा पूर्णपणे विरोध आहे, अगदी विरोधात ते असतात की त्या बाबतीत ते कुणाला शिवाय त्याबद्दल बोलू शकते, आपल्याकडे बोल, पण सुशिक्षित समाज झाला पाहिजे, त्यांना नोकऱ्या लागल्या तर जास्तीत जास्त उद्योगधंदे आणायचा प्रयत्न करत आहेत म्हणून. आणि स्वच्छ म्हणजे अजित पवार एकटीच राहिले, अर्थमंत्री तो असल्या असल्यामुळं त्यांच्यावर फंड्स हे आणू शकतात आणि ह्यातून त्यांचं व्हिजन मोठं आहे की आपल्या भागात रस्ते झाले, आपला भाग शुद्ध पाणी पिता आला पाहिजे. जलयोजना त्यांनी चांगल्या झाल्या, जिथं चुकीचं आहे त्यांनी चुकीचंच म्हटलं, कॉडमध्ये त्या टाकीचं तिरके झाले, त्यात ते विरोध केला, त्यांनी तक्रार केला, ते होईल काय, पण प्रत चूक ते चूक ते म्हणणारा हा असा आमदार आहे, तो आपला असं फरक असतो. पण ह्या आमदारानं कुणाचे वाईट केलेलं नाही असं मला वाटतंय. म्हणून ह्या आमदारांना पुन्हा एकदा संधी आपण दिली पाहिजे आपल्या तालुक्याचा, आपल्या विभागाचा विकास करून घेण्यासाठी.
तर हे होते कोवाडकर सरकार अशोकराव देसाई यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की विद्यमान आमदार राजेश पाटील यांनी सोळाशे रुपये जो खर्च, जो विकास कामांचा खर्च दाखवलेला आहे, हा सोळाशे कोटी रुपये जे खर्च केलेले आहेत हे चंदगड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये पेरलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना पूर्णपणे समर्थपणे साथ देऊन त्यांना नक्कीच निवडून आणणार असा ठाम विश्वास अशोकराव देसाई यांनी केलेला आहे. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.